नमस्कार मित्रांनो, आज आपण पापड न तळता मसाला पापड करणार आहोत. कधी कधी काय होते, खूप जणांना पापड खाण्याची इच्छा होते पण ते तळून असल्याने खाऊ शकत नाही, म्हणून आज आपण अशा प्रकारचा पापड म्हणजेच मसाला पापड करणार आहोत. रेस्टॉरंटपेक्षा पण भारी झालेला आहे. आता करण्यासाठी सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला पापड घ्यायचा आहे. कोणता पण पापड घेतला तरी चालतो, लहान मोठा छोटा कोणता पण घेतला तरी चालणार. हे थोडा छोटा आहे पण रेस्टॉरंटमध्ये वगैरे मोठे असते छान पापड. तर तुम्हाला जशा प्रकारचा घ्यायचा आहे त्या प्रकारचा तुम्ही पापड इथे घेऊ शकता. उडदाचा पापड आहे हे. तर या प्रकारचा मी इथे पापड घेतला आहे. या पापडवरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचं, थेंबर बिलकुल तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एकाच पापडावरती तेल लावून घेतलं आहे. आता याच पापडाचं तेल मी सगळ्या पापडांवरती लावून घेते अशा प्रकारे. याने काय होईल ना, जास्त तेल पापडावरती लागणार नाही, पापड तेलकट होणार नाही आणि न तळून खाणारे सुद्धा पापड खातील. गॅस चालू करून त्यावरती तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तवा जास्त नाही, थोडाफार गरम करून घ्यायचा आहे. जास्त गरम झाल्याने त्यावरती पापड जेव्हा आपण ठेवू ना तेव्हा ते पापड त्याला चिटकून जातील, म्हणून जास्त गरम करायचं नाही. पापड ठेवून या प्रकारे आता आपल्याला पापड भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त हा पापड भाजून राहिला आहे. स्वच्छ कापडाने छान प्रेस करायचा आहे आणि पापड अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. जरासुद्धा कोणाला माहीत पडणार नाही की हे पापड तळलेला आहे की भाजलेला, कारण चव सारखीच लागते दोन्ही पापडांची. तर अशाच प्रकारे ना आपण दुसरे पण पापड भाजून घेऊया. तर माझ्या नवऱ्याला ना पापडाचा प्रकार हा खूप जास्त प्रचंड आवडते. तर कोणता पण पापड करू द्या, रोजच्या जेवणामध्ये पण पापड दिले ना तरी रोज खाते. तर एवढे जास्त पापड त्यांना आवडते. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पापड भाजून घेऊया. हे पापड मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे पापड कशा पद्धतीचा भाजून झालेला आहे तुम्हाला कळेल. तर एकदा हा आवाज ऐका. तर तुम्ही आवाज ऐकला असणार किती मस्त हे क्रिस्पी झालेलं आहे ना. मसाला पापड करण्याच्या आधी एक मसाला तयार करून घेऊया पापडाचाच. त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे अर्धा चमच काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही कारण पापडामध्ये पण मीठ असते, त्यामुळे जास्त मीठ टाकून खारट करायचं नाही. नंतर यामध्ये धनिया पावडर टाकून घेतली आहे, अर्धा चम्मच चाट मसाला टाकून घेतलेला आहे मी. हे सगळं टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे पापड मसाला रेडी झालेला आहे. आता मसाला पापड करण्यासाठी घेऊया. जे आपण पापड भाजून घेतला होता ते पापड घेतला आहे. त्यावरतून छान जे आपण आत्ता मसाला रेडी करून घेतला ते टाकून घ्यायचा सगळीकडे.
नंतर टाकून घेऊया बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया टमॅटो बारीक कट केलेला. आणि टमॅटो कसा कापायचा हे सुद्धा माहीत असायला हवा, कारण टमॅटोच्या बिया किंवा त्याचा रस गेला यावरती पापडांवरती तर पापड लवकरात लवकर नरम येण्याची शक्यता असते. म्हणून त्यामुळे हे जे टमाटर आहे त्या टमाट्याच्या आतमधली बी रस काढून टाकायचा आहे जेव्हा आपण कट करतो टमाटर त्यावेळेला. तर हे टमाटर या प्रकारे टाकून घेऊया. जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो मसाला या भाज्यांवरती पण टाकून घ्यायचा आहे, कारण भाज्यांना पण मसाला लागायला हवा. यामध्ये भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्यानुसार आवडीच्या तुमच्या भाज्या टाकू शकता. गाजर, काकडी अशा प्रकारच्या भाज्या टाकू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर शेव टाकून घेऊया. शेवनेच या पापडाला जाण येते, तर त्यामुळे शेव टाकून घेऊया या प्रकारे सगळीकडे. तर सगळ्यात शेवटी पापडांवरती कोथिंबीर टाकून रेसिपीला एंड करूया. रेस्टॉरंट स्टाईलमध्ये झाला ना पापड, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करून जा. Thank you.